नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला रेसिपी समजलीच असेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक नारळ घेतलेलं आहे, त्याला मी अशा पद्धतीने फोडून घेतलेलं आहे. नारळातलं पाणी काढून घेतलेलं आहे. गणपती बाप्पांचं उद्या आगमन आहे, म्हणूनच आज मी मोदक बनवणार आहे. ukdiche Modak म्हटले तर सहसा असं कोणाला जमत नाही. ukdiche Modak बनवण्यासाठी तांदळाचं पीठ लागतं. त्यासाठी कोणत्या तांदळाचं पीठ घ्यायचं ते तुम्हाला सांगते. आंबामोहर तांदूळ असतो त्याचेही पिठाचे मोदक छान बनतात. तसंच इंद्रायणी तांदळाचेही पिठापासनं मोदक खूप छान बनतात. इथं नारळ फोडून झालेलं आहे. आता ह्या नारळाला आपण त्याचे वरचं जे कव्हर आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. मी अशा पद्धतीने या नारळाचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एका चमचीच्या साहाय्याने किंवा उलथणीच्या साहाय्याने हे वरचं कव्हर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे छोटे छोटे जे तुकडे केलेले होते त्याचे कव्हर मी अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. हे कव्हर काढण्यासाठी मला बराच वेळ लागून गेला. आता या कव्हरवरचे जे काळी पाट आहे वरची ती आपल्याला एक याच्या साहाय्याने काढून घ्यायचे. मी सुरीच्या साहाय्याने काढून घेतलेली वरची जी काळी पाट आहे खोबऱ्याची ती वरची मी काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी खोबऱ्याची वरची जी साल होती ती काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने मी ते काढून घेतलेली आहे. ukdiche Modak बनवण्यासाठी याला योग्य प्रमाणात तांदळाचं पीठ घ्यायचं असतं. जसं की मी आता याच्यामध्ये एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मी आंबामोहर ह्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मी बरंच ताईंची रेसिपी बघितली उकळीची मोदकची, पण मला माझीच रेसिपी योग्य वाटली. कारण याच्यामध्ये उकळी काढण्यासाठी कोणी अर्ध दूध अर्ध पाणी वापरतं. मी फक्त पाण्याचा उपयोग करणार आहे पीठ उकळी आणण्यासाठी.
याचे आता साल काढून झालेली आहे, सर्व साल काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ही आता तयार आहे. आता मी छोटीशी किसणी घेतलेली आहे, त्याच्या साहाय्याने मी हे जे काप केलेले होते खोबऱ्याचे हे आता अशा पद्धतीने सर्व काप मी किसून घेणार आहे. अशा पद्धतीने या किसणीवरती किसून घेणार आहे. खोबरं हे बारीकच किसायचं आहे. जेव्हा आपण मोदकसाठी पाणी उकळतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाहीये, तूप पण नाही टाकायचं, तेल पण नाही टाकायचं. जर ते टाकलं तर त्याच्या ज्या कळ्या असतात ते व्यवस्थित चिपकत नाहीत, म्हणून तेल तूप त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं नाही, असंच त्या पिठाला घेरायचं असतं. मी एकदा एका ताईची रेसिपी बघून असंच तूप टाकून उकळी काढलेली होती, तर ते मला जमले नव्हते, म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही तूप आणि तेल त्या उकळीमध्ये टाकू नका. एक नारळासाठी मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ असा बारीक करून घ्यायचा आहे. इथं मी गरजेनुसार तूप घेतलेलं आहे सारण बनवण्यासाठी. इथं एक वाटीभर आंबा मोहर या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. मीठ घेतलेलं आहे गरजेनुसार. इथं गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवून घेतली. त्याच्यामध्ये आता 2 स्पून भर आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे याच्या कढाईमध्ये. वेलदोडे घेतलेले आहेत 3, ते बारीक करून घेतलेले ते टाकून घेतलेले आहेत. हा बारीक केलेला खोबऱ्याचा किस आहे, हा आता आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. सर्व किस टाकून घेते याच्यामध्ये कढाईमध्ये आणि आता याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. याच्यातलं जे पाणी असतं ते थोडंसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे, ड्राय करून घ्यायचं आहे. याला आता परतून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण एक वाटीभर गूळ घालणार आहोत. गूळ टाकून घेतला आहे कढाईमध्ये. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी परतून घेतलेलं आहे याला. अशा पद्धतीने परतून घेतलेलं आहे. हे सारण आता तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे सारण तयार करून घेतलेलं आहे.
या साऱ्याला आता थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. 15 ते 20 मिनटं याला थंड होऊ द्यायचं आहे. जेव्हा आपण पिठाची उकडी काढतो तेव्हा त्या पिठाला 5 ते 10 मिनटं आपण तसंच ठेवतो, पण नंतर त्या पिठाला खूप रगडावं लागतं आणि त्याला चांगलं रगडूनच त्याचे पीठ तयार होते. चला मग आता उकळी कशी काढायची ते बघायचं आहे. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे, पातेली ठेवलेली, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून घेतलेले आहे. पाणीला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये एक वाटीवर मी आता तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. याला चांगली थोडीशी उकळी येऊ देते. नंतर मग याला लाटण्याच्या साहाय्याने याला या पिठाला मी घेरून घेते व्यवस्थित. आमच्याकडे खानदेशमध्ये घेरून घेता असंच म्हणतात, म्हणून मी घेरून घेते असं म्हणते. पीठ टाकून 5 मिनटं झालेले आहेत. आता या पिठाला घेरून घ्यायचं आहे. इथं मी लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ घेरून घेणार आहे. चला मग घेरून घेऊ या पिठाला. अशा पद्धतीने घेरून घेतलेलं आहे हे पीठ मी. जर तुम्ही एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक ग्लासभर पाणी योग्य आहे. एक वाटी पीठ आणि ग्लासभर पाणी हे माप परफेक्ट आहे. हे पीठ आता घेरून झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर याच्यावरती 10 ते 5 मिनटं असंच राहू द्यायचं आहे. याला झाकण काढून घेतलेलं आहे. आता ताटामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ताटामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. या पिठाला आता चांगलं रगडून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये काही गाठी असतील त्या निघून जातील. पीठ खूप गरम आहे. मी आता एका फुलपात्राच्या साहाय्याने या पिठाला असं व्यवस्थित रगडून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पीठ रगडून घेतलेलं आहे. जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते फ्रेश आहे. जास्त जुनं पीठ घेऊ नये, त्याचे मोदक व्यवस्थित बनत नाहीत. फुलपात्राने हे पीठ आता रगडून झालेलं आहे. आता याला आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. चांगलं रगडून याला पाण्याचा हात लावून रगडून घ्यायचं आहे. परत असा मऊ लुसलुशीत गोळा तयार करायचा ह्या पिठाचा आपल्याला. जेवढं तुम्ही ह्या पिठाला रगडणार पाण्याचा हात लावून तेवढं हे पीठ मऊ होत जातं. पीठ रगडताना पाणी गरमच घ्यायचं आहे. थोडंसं कोमट पाणीचा हात लावून लावून हे पीठ रगडून घ्यायचं आहे व्यवस्थित.
जेवढं मोदक बनवण्यासाठी स्टीप असतात तेवढ्या स्टीप मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. अशा पद्धतीने हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे. पीठ इथं तयार झालेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे गोळे करून आपल्याला हातावरती त्याची पारी करून अशा पद्धतीने पीठ पारी करायची. याचीवाली पारी करून मग आपल्याला कळ्या करायच्या आहेत. पाण्याचा हात लावून या पारीला असं याचं घडवत जायचं आहे. अशा पद्धतीने पारी मी घडवत गेलेली आहे. कोणी लाटूनही ही पारी बनवतं, मी हाताने बनवलेली आहे. जर तुम्हाला परफेक्ट रेसिपी शिकायची असेल तर तुम्ही Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर नक्की करा. तुमची रेसिपी चुकणार नाही याची मी काळजी घेईन. जी रेसिपी मी दाखवते तुम्हाला सर्व प्रमाणासहित मी दाखवलेली आहे. इथं आता ही पारी तयार करून झालेली आहे. आता हिच्या कळ्या करून घ्यायच्या आहे आपल्याला. अशा पद्धतीने कळ्या तयार करून घ्यायच्या आहे आपल्याला. मी यूट्यूबवरती 4 वर्षापासून काम करते. मी प्रत्येक ताई दादांची रेसिपी बघितलेली आहे, पण इतकी परफेक्ट साहित्य आणि मापासहित कोणीच रेसिपी सांगत नाही. अशा पद्धतीने कळ्या तयार करून घेतलेल्या आहे मी या पारीच्या. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण सारण तयार केलेलं आहे गुळाचं आणि खोबऱ्याचं, ते सारण याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. अशा पद्धतीने मी या पारीमध्ये हे सारण भरून घेतलेलं आहे आणि आता हा मोदक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी मोदक तयार करून घेतलेला आहे. सर्व पाऱ्या मी हाताने तयार करून घेतलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने मोदक मी बनवून घेतलेले आहेत. इथं मोदक तयार झालेला आहे करून, बघा छान आलेला आहे मोदक, मस्त, खूप छान. जर मोदक करताना तुमच्या कळ्या पडत नसतील तर अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्या. ज्या पद्धतीने मी करते त्या पद्धतीने अशा कळ्या तुम्ही करून घ्या. छान मोदक झालेला आहे बघा मस्तपैकी. अशाच पद्धतीने मी दुसरी पण पारी तयार करून घेतलेली आहे आणि आता याच्या कळ्या पाडून घेणार आहे अशा पद्धतीने.
माझ्या अनुभवानुसार सांगते, मी जी हाताने पारी तयार केलेली आहे त्याच्या कळ्या लवकर पडतात. कळ्या तयार करून झालेल्या आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचा आहे. ताई दादांना विनंती आहे, ही रेसिपी पूर्ण बघा तरच तुम्हाला ही रेसिपी कळणार आहे. रेसिपी अर्धवट सोडू नका, नाहीतर तुम्हाला रेसिपी समजणार नाही. अशा पद्धतीने मी मोदक बनवलेले आहेत. एक एक पारी करायला खूप वेळ लागून जातो. या रेसिपीमध्ये खूप मेहनत असते. हातावरती पारी करायची आणि मग त्याच्या कळ्या करून मग त्याच्यामध्ये सारण भरून मग मोदक तयार करायचा. खूप मेहनत असते या रेसिपीमध्ये. ही रेसिपी तयार करण्यासाठी मला पूर्ण दिवस गेलेला आहे. एका गाळणीला मी आता तेल लावून घेतलेले आहे. सर्व मोदक मी त्या गाळणीमध्ये ठेवणार आहे. आता हा शेवटचा मोदक आहे तयार करून घेते आणि सर्व मोदक तयार झालेले मी तेल लावलेल्या त्या गाळणीमध्ये मोदक ठेवून घेणार आहे. गॅसवरती मी इकडं पाणी गरम ठेवलेलं आहे मोदक वाफवण्यासाठी. आता ते पाणी गरम झालेलं आहे. गाळणीमध्ये आता मोदक ठेवून घ्यायचे आहेत. पाणी गरम झालेलं आहे. आता गाळणी ठेवून घेऊ, त्याच्यावरती मोदक ठेवून घेणार आहे एक एक करून. अशा पद्धतीने सर्व मोदक मी गाळणीमध्ये वाफवण्यासाठी टाकून घेतलेले आहेत, ठेवून घेतलेले आहेत. आता याच्यावरती आपल्याला झाकण झाकून घ्यायचं आहे. झाकल्यानंतर याला 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी मोदक वाफवून घेतलेले आहेत. इथं मोदक तयार झालेले आहेत. आता आपल्याला या मोदकला एक डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. असे एक एक करून मी मोदक एक डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व मोदक एक डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. याच्यावरती आता मी साजूक तूप टाकून घेणार आहे. साजूक तूप टाकून खूप छान लागतात मोदक. खूप छान झालेले आहेत मोदक. वाव, मस्त. चला तर मग अशाच एक नवीन रेसिपीमध्ये पुढच्या वेळेस भेटूया. आता या मोदकवरती आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. याच्यावरती मी 2 पळ्या साजूक तूप टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने.
पांढरे शुभ्र मोदक आलेले आहेत, खूप छान मऊ लुसलुसीत आलेले आहेत, मस्त झालेले आहेत मोदक. बघा किती मऊ झालेला आहे, छान झालेला आहे मोदक.